finally आम्ही निघालो आहोत गोवा. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दाखवते आम्ही गोव्यात काय काय फिरलो आणि कुठे राहिलो ते. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे शनिवार. कालच साखरपुडा झालेला आहे. आज finally आम्ही निघणार आहोत गोव्यासाठी. मोरगावमधला आमचा शेवटचा दिवस असणार आहे. तरी आज सकाळी उठल्या उठल्या अमोलनी फणस कट केलेला आहे, तो नेमका बरखा निघाला. तर आता आम्ही निघालो आहोत बसजवळ. 15 सीटरची बस बुक केलेली होती ACची, ही इथे आलेली आहे. घरातून निघायच्या आधी आम्ही थोडेसे फोटोशूट करून घेतले, ते फोटोशूट तुम्हाला दाखवते. तर खूप फणस होते, पाहू शकता तुम्ही. हा, तर finally आम्ही बसमध्ये बसलो आणि AC चालू केली, कारण खूप गरम होत होतं. 10:30ला आम्ही बरोबर निघालो. अचानक माणसं वाढल्यामुळे आम्हाला एक 4 व्हीलर करावी लागली. मग तिथून आम्ही निघालो, श्रेयाच्या मामाच्या घरी गेलो. मामाचं घर खूप सुंदर वाटलं. तिथे काही फोटोशूट आणि व्हिडिओ केले. इथे नवरीबाई आपली एंगेजमेंटची रिंग दाखवते. तुळशी वृंदावन आहे इथे छान. तिथे मी पाया पडली आणि घराचा एंट्रन्स तुम्हाला आता मी दाखवते. तर खूप छान असं घर बांधलं आहे त्यांनी. तर त्यांनी पाहुणचार मस्त कांदा पोहे केलेले होते. ही सिनेरीचा फोटो मला खूप आवडला. कांदे पोहे बनवले, चकल्या होत्या, चिवडा होता, कोल्ड्रिंक होती, ज्याला चहा हवे त्याला चहा होता. खूप छान त्यांनी पाहुणचार आमचा केला. त्यांचं ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं देवघर मला खूप आवडलं. हे बघा, पाहू शकता तुम्ही, बाहेरून जी टाईल्सची डिझाईन लावलेली आणि त्याला जो डिझाईन होते ना, ते फुलांची वेल खूप सुंदर होती. तर तिथून निघायच्या वेळेस आम्ही अमूल्याने मी थोडेसे फोटो काढलेले आहेत. तर finally आम्ही आता निघालो तिरुपती बालाजी टेम्पल गोवा. जे ड्रायव्हर होते ना, त्यांनीच आम्हाला त्यांच्या नुसार मंदिर दाखवले. तर सगळ्यात आम्ही तिरुपती बालाजी मंदिर इथे आम्ही थांबलो. तिथे ना छान पद्मावती आणि बालाजीची मूर्ती होती. असं म्हटलं जाते की ती तिरुपती तिरुमला देवस्थानने दान केल्या होत्या आणि हे पोंडा येथे हे तिरुपती बालाजीचं मंदिर आहे. छान तिथे जेवणाची सोय होती. जस्ट आम्ही गेलो तेव्हा आरती झालेली आणि जेवण करून निघालो. तिथून आम्ही पुढे निघालो मंगेशी गावात, जिथे मंगेशी मंदिर आहे. श्री मंगेश मंदिर हे गोव्यातील पोंडा तालुक्यातील प्रियोल येथील मंगेशी गावात आहे. गोव्याची राजधानी पणजीपासून 21 किलोमीटर आणि मडगावपासून 26 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. या मंदिराचे काही रूल्स आहेत, हे आम्ही तिकडे गेल्यानंतर आम्हाला समजले. हे जे टी शर्ट आहेत ना, तसे टी शर्ट मी अर्णव, अन्वी आणि रितूला घेतलेले. काही भेटवस्तू अशा घेतल्या ज्या मला लोकांना म्हणजे माझ्या नातेवाईकांमध्ये देता येईल अशा. जिथे मंदिरात आम्ही एंट्री केली ना तेव्हा आम्हाला कळालं की तिथे शॉर्ट्स अलाउड नाही आहेत आणि शॉर्ट ड्रेसही अलाउड नाही आहे. पण त्यासाठी त्यांनी पर्याय ठेवलेले, तिथे रेंटवर लुंगी मिळते, ती लुंगी गुंडाळायची आणि आतमध्ये दर्शनाला जायचं. तर तुम्ही कोण कधी यायचं ठरलं तर ह्याची काळजी घ्या की शॉर्ट्स घालून न येता लाँग पॅन्ट आणि पंजाबी ड्रेस किंवा साडी घालूनच या. तर खूप छान असं वाटलं. मंदिरात दर्शन छान झालेलं. पोटभर आधीच खाऊन निघालेलो बालाजी मंदिराचं दर्शन झाल्यानंतर. तर आता आम्ही इथून finally निघणार. खूप खूपच कडक ऊन होतं. AC bus book केली हे बरं झालं आम्ही, आणि दुसरी फोर व्हीलरही होती. नेमके इथे आल्यावर अन्वीनी कॅप हरवली, त्यासाठी आम्हाला इथे खालीच मार्केट होतं. जेव्हा एंट्री केली ना तेव्हाच मार्केट बघितलं असेल तुम्ही, तर तिथे आम्ही टोपी घेतली. तिथून आम्ही गेलो ओल्ड चर्च, जो 1543मध्ये बांधलेले church, Our Lady of the Rosary, हे जुन्या गोव्यातील सर्वात जुने चर्च अजूनही उभे आहे. सुरुवातीला ते पॅरिश चर्च होते, नंतर महाविद्यालय झालं. बाहेरून चर्च लहान किल्ल्यासारखे दिसते, हे पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असं एकदम काय म्हणतात ते शांत ठिकाण आहे. आतमध्ये एंट्री केलात ना तुम्ही, खूप सुंदर शांत ठिकाण वाटतं. ॲक्च्युली आम्हाला खूप बाहेर गरम होत होतं, पण आतमध्ये गेल्यानंतर ना जो थंडावा जाणवत होता तो एक वेगळाच थंडावा होता. कधी गेला तर तुम्ही तिथे नक्कीच भेट द्या. तर थोडा वेळ आम्ही रिलॅक्स बसलो इथे, काही फोटोशूट केले, व्हिडिओज केले.
कुठलेही स्पॉट आम्ही करताना जास्त धावपळ केली नाही, एकदम रिलॅक्स असं केलेलं आहे, म्हणजे धावपळ नको व्हायला म्हणून. अन्वी वगैरे इथे मस्त खेळत होते. तर आता इथून आम्ही निघालो आहोत आमच्या हॉटेलवर जायला. तर हॉटेलला पोचलो आम्ही. हॉटेलचं नाव काय हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन, पण एक नंबर हॉटेल आहे. अगदी 10 मिनटाच्या बीचवरून 10 मिनटाच्या अंतरावर हा हॉटेल आहे. मी तुम्हाला किती क्लीन आहे हे मी व्हिडिओमध्ये दाखवते. AC hall आहे, AC होता. आणि finally आम्ही गेल्या गेल्या तिथून फ्रेश झालो, चहा वगैरे पियालो आणि तिथून आम्ही निघालो. थोडेसे व्हिडिओ आणि फोटोशूट केलेले. बरोबर 9 वाजता रात्री आम्ही तिथून निघालो. बघा हे लायटिंग्स होते. इथे ना नाईट बाजार पण असतो अर्पोरा इथे, अर्पोरा रोड. आमचं हे जो हॉटेल आहे ना तो अर्पोरा रोडलाच होता. आणि जेव्हा मी मार्केटमध्ये एंट्री केली ना तेव्हा आम्हाला कळलं की गोव्यात ना सर्वात लोकप्रिय नाईट बाजारापैकी एक मार्केट बसतो, इंटरनॅशनल मार्केट बसतो, म्हणजे अर्पोरा येथे. शनिवार रात्रीचा बाजार हे मार्केटमध्ये भरला जातो. बागा आणि अंजुना यांच्यामध्ये कुठेतरी ते बसलेले आहे. हे मला माहिती नव्हतं, पण ॲक्च्युली तिथे आम्ही खरेदी करत होतो ना, तर त्यांनी आम्हाला सांगितलं का तर ॲक्च्युली आम्ही शनिवारचीच नाईटला आम्ही तिथे होतो, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं त्या मार्केटला तुम्ही नक्की जा. तर फिरून 10:30 वाजता आम्ही बरोबर बागा बीचला पोहोचलो, कारण फिरण्यासारखं खूप होतं तिथे. ते छान असे व्हिडिओ फोटोशूट वगैरे केले, खूप छान रिलॅक्स असं वाटलं इथे. 2-3 हॉटेलमध्ये जाऊन आम्ही खायच्या चौकशी केली. रात्री 11 वाजताही रस्त्याला गाड्या आणि लोकांची वर्दळ चालूच होती. इथे आम्ही वेट करत होतो सगळ्यांची. घेण्यासारख्या वस्तू खूप आहे मार्केटमध्ये, त्याच्यामुळे अर्णव मागेच लागलेला होता. तर finally आम्ही बागा बीचवर पोचलेलो आहोत. खूप छान आहे, लायटिंग्स केलेले होते, DJ चालू होतं, स्पीकर्स चालू होते.
थोडा एन्जॉय केला आम्ही, आम्हीही डान्स केला. त्याचा आवाज याच्यात नाही ऐकू येणार कारण कॉपीराईट येईल त्याच्यावर, त्याच्यामुळे मला ते साऊंड काढावं लागलं. बागा हे गोवा भारतातील समुद्रकिनारी असलेले शहर जे कलंगूटच्या अधिकार क्षेत्रात येते, जे 2 किलोमीटर दक्षिणेला आहे. बागा हा लोकप्रिय समुद्रकिनारा आणि बागा क्रीकसाठी ओळखला जातो. याला दरवर्षी हजारो पर्यटक भेट देतात. आणि इथला जो मार्केट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीजच्या वस्तू, हँडवर्क वगैरे असे मिळतात. त्यामुळे तिथे गेलात ना तुम्ही की तुमचं नक्कीच खरेदी करण्यासाठी खूप सोयीस्कर आहे तो. आणि इथे ना डोनापावला जेटी आहे जिथे सिंघम पिक्चरची शूटिंग झालेली. ॲक्च्युली आम्ही तिथेही गेलेलो, पण तिथे ना पार्किंगचे खूप प्रॉब्लेम येत होते, त्याच्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकलो नाही, कारण जिथे पार्किंग करायची होती तिथून अर्धा तास तरी चालायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही ते स्किप केलं. पण तुम्ही जर कधी गेलात ना तर डोनापावला जेटी नक्की बघा जाऊन, खूप सुंदर आहे. आणि हे डॉल्फिनचं तेही तुम्ही केला तरी काय प्रॉब्लेम नाही. आम्हाला थोडंसं रिलॅक्स पण व्हायचं होतं, त्याच्यामुळे जास्त आम्ही फिरत बसलो नाही. जे जे महत्त्वाच्या गोष्टी केल्या ना ते मी तुम्हाला दाखवल्या. तरी इथे खूप छान अशी सोय केलेली ड्रिंक करणाऱ्यांसाठीही, जे डान्स करणार होते त्यांच्यासाठीही, खाणाऱ्यांच्यासाठीही खूप छान अशी सोय होती. तर आजची व्हिडिओ ही इथेच संपवते. व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर नक्की गोव्याला भेट द्या ज्यांनी नसेल दिली त्यांनी. So bye, take care, good night. आणि लवकरच एंगेजमेंटची व्हिडिओ येईल, ती नक्की बघा. Thank you, शुभरात्री.